हलवणकरांना आता लवकरच गोड बातमी मिळेल असं सुतोवाच चंद्रकांत पाटलांनी नुकतंच केलंय. याचा अर्थ विधानसभेला दाखवलेल्या त्यागाचं फळ आता लवकरच हलवणकरांना मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हळवणकरांना लवकरच आमदार होण्याची संधी मिळणार आहे का आणि त्यासाठी अनुकूल परिस्थिती आहे का, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. विधानसभा निवडणुकीत आपल्याला पक्षानं उमेदवारी नाकारली, पक्षात नवीन आलेल्या व्यक्तीला तिकीट दिलं गेलं. असं असतानाही पक्षविरोधी भूमिका न घेता पक्षाला सहकार्य केल्यामुळे विधानसभेत दाखवलेला हा त्याग आता माजी आमदार सुरेश हाळवणकर यांना आमदारकी मिळवून देणार अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेची 12 राज्यपाल नियुक्त आमदारांची याचिका न्यायालयाने फेटाळल्यानंतर उर्वरित 5 आमदारांची नियुक्ती लवकरच होणार आणि या 5 आमदारांमध्ये हळवणकरांचा नंबर असेल असं सूतोवाच खुद्द चंद्रकांत पाटलांनी केलंय. हळवणकरांना लवकरच गोड बातमी मिळेल असं म्हणत चंद्रकांत पाटलांनी हळवणकरांचा नंबर या 5 आमदारांमध्ये असेल असं जवळपास स्पष्ट केलंय. असं झालं तर हळवणकरांच्या निमित्तानं इचलकरंजीला दुसरा आमदार मिळेल आणि कोल्हापूर जिल्ह्याला 13वा आमदार मिळण्याची संधी आहे. ठाकरेंच्या शिवसेनेची याचिका फेटाळल्यानंतर महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला. मात्र त्यानंतर Mahayuti नं महाविकास आघाडीची यादी परत घेऊन त्यात बदल करून 7 आमदारांची नियुक्ती केली आहे. उर्वरित 5 आमदार नियुक्त होणं बाकी आहे. यातील उर्वरित 5 आमदारांमध्ये इचलकरंजीचे माजी आमदार सुरेश हाळवणकर असण्याची शक्यता आहे. त्यामुळेच विधानसभेला केलेल्या त्यागाचं फळ हळवणकरांना लवकरच मिळणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.